आज आपण नाचणीचे अतिशय पौष्टिक असे लाडू बनवतोय. तर हे लाडू करण्यासाठी नाचणी मी आधी हलकीशी भाजून घेतली, नंतर धुवून सुकून त्याचं गिरणीतून पीठ दळून आणलं. तर आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि हे मी पाव कप तूप घेतलं आहे. तर आपल्याला थोडं थोडं करून पीठ भाजताना हे घालायचं आहे. तर सुरुवातीला आपण दोन चमचे घालूया आणि दोन वाट्या मी नाचणीचं पीठ घेतलंय ते घालायचं आहे आणि मंद गॅसवर आता या पिठाला भाजून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला फार मोठी ठेवायची नाही, मंद गॅसवरच भाजायचं आहे. तर आता एक साधारण दोन ते तीन मिनिट मी भाजून घेतलंय पीठ. यामध्ये हे उरलेलं सगळं तूप घालूया. थोडं थोडं घातलं म्हणजे आपल्याला तुपाचा अंदाज येतो, कारण एकदम जर आपण हे तूप घातलं तर नाचणीच्या पिठाचा रंग पण थोडासा लालसर असतो आणि ते भाजल्या गेलंय की नाही आपल्याला कळत नाही, त्यामुळे जसं लागेल तसंच घालायचं आहे. पीठ भाजताना तुम्हाला याचे गोळे झाल्यासारखे वाटतील, ते चमच्याने मोकळे करून घ्यायचेत असं दाबून. तर नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयर्न आणि फायबर असतं, त्यामुळे वाढत्या वयातील मुलांनी किंवा स्त्रियांनी नाचणी ही खायलाच हवी. नाचणीची भाकरी, नाचणीचे लाडू किंवा नाचणीचे डोसेसुद्धा तुम्ही बनवू शकता. नाचणीच्या मी बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही त्या रेसिपीज पाहू शकता. इथे मी एक चार ते पाच मिनिट हे पीठ भाजून घेतलंय, आणखी याला तूप लागणार आहे. तर आधी आपण पाव कप तूप घातलंय, आता परत मी पाव कप तूप इथे घेतलेलं आहे, यातलं अर्ध घालूया आणि ही नाचणी आणखी एक दोन ते तीन मिनिट भाजून घेऊया. नाचणीचा रंग लालसर काळपट असतो, त्यामुळे आपल्याला पीठ भाजलंय की नाही हे ओळखू येत नाही, तर याच्या सुगंधावरून आपल्याला लक्षात येतं की पीठ भाजल्या गेलंय. तर आता मस्त याचा असा खमंग पीठ भाजल्याचा सुगंध येतोय. पीठ भाजून झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि गॅस बंद केल्यानंतर सुद्धा थोड्या वेळ याला भाजायचंय, कारण कढई आपली खूप गरम आहे. हे पीठ आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय आणि थंड करायला ठेवूया. आणि आता त्याच कढईमध्ये मी अर्धा कप बदाम घेतले आहेत, ते घालूया. तर बदाम घातल्यामुळे हे लाडू आणखी पौष्टिक होतात आणि चव पण याची छान लागते, मुलं पण आवडीने खातात. थोडंसं मी तूप घातलंय म्हणजे अगदी हे खरपूस भाजले जातात आणि याचा कच्चेपणा कमी झाला की खायला पण लाडू खमंग लागतात. तर मंद गॅसवर आपल्याला हे बदामसुद्धा हलकेसे भाजून घ्यायचेत, फार याला डार्क करायचं नाही. बदाम आपले इथे भाजून झालेले आहेत. यामध्ये एक मोठा चमचा मी मगजबी घातलाय आणि गॅस बंद केला आहे. गॅस बंद करूनच आपल्याला हे मगजबी चमच्याने हलवून घ्यायचंय, कारण याला जास्त भाजायची गरज नाही.
मगजबी मी फ्रीजमध्ये ठेवत असते, म्हणजे हे खऊट होत नाही. बाहेर जर जास्त दिवस राहिलं तर मग याची थोडीशी चव बदलते. तर आता हे पण भाजून झालेलं आहे, आपण काढून घेऊया आणि थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरमधून थोडंसं याला जाडसर फिरून घ्यायचं आहे. या नाचणीच्या पिठामध्ये घालूया. तर नाचणीचं पीठ पण आपलं थंड झालेलं आहे. आता गूळ घालायचा आहे. तर दोन वाटी नाचणीच्या पिठासाठी मी एक वाटी गूळ घेतला आहे. गूळ अगदी मी वाटी गच्च भरून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडासा मी मिक्स करून घेतला आहे, पण हाताने कितीही आपण एकत्र केला तरी तो व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे एकदा मिक्सरमधून फिरून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि पल्स मोडवर बंद चालू करत याला फिरून घ्यायचं आहे. फार याचं बारीक पीठ करायचं नाही. तर आता इथे मी पल्स मोडवर याला फिरून घेतलं आहे. या परातीमध्ये काढून घेऊया. अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे आणि सगळं हाताने मिक्स करून घेऊया. चांगलं दाबून दाबून मिक्स करायचं, म्हणजे यामध्ये थोडासा ओलसरपणा येतो. आणि हातावर हे पीठ घेऊन लाडू बांधून बघूया. लाडू तर बांधला जातोय, पण छान असं बाइंडिंग येण्यासाठी मी हे उरलेलं तूप पण यामध्ये घातलंय. तर दोन वाटी नाचणीच्या पिठासाठी आपण अर्धी वाटी तूप वापरलं आहे. आता सगळं परत छान मिक्स करून घ्यायचंय आणि हातावर हे पीठ घेऊन लाडू बांधून घेऊया. लाडू बांधताना चांगलं असं दाबून दाबून बांधायचं आणि वरून थोडंसं मी हे मगजबी लावलं आहे. तर मस्त असा आपला लाडू तयार झालाय, एकदम मस्त दिसतोय. तर अशाच पद्धतीने आता सगळे लाडू बांधून घेऊया. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण सोळा ते सतरा लाडू तयार होतात. खायला हे लाडू खूप टेस्टी लागतात आणि आज आपण नाचणीच्या पिठासोबत यामध्ये बदामसुद्धा घातले आहेत. मुलांना हे तुम्ही मधल्या वेळेस खाण्यासाठी देऊ शकता किंवा शाळेच्या डब्यात पोळी भाजीसोबत एखादा लाडूसुद्धा देऊ शकता. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.